विशाळगड गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये विशाळगडाची चर्चा ही खूपच रंगलेली दिसत आहे. विशाळगड हा किल्ला नावाप्रमाणेही खूप मोठा विशाल किल्ला आहे. विशाळगड किल्ला हा एक हजार अठ्ठावन्नमध्ये शिलाहार शासक मानसिंह याने बांधला होता. तर या व्हिडिओमध्ये आपण श्री विशाळगडाचा संपूर्ण इतिहास आणि गडावरचं प्रकरण हे संपूर्ण काही डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. चला तर न वेळ गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपण विशालगडाचा थोडा इतिहास जाणून घेऊया. विशाळगड हा किल्ला कोल्हापूर जिल्ह्यातील खूप मोठा किल्ला आहे. या किल्ल्याची स्थापना एक हजार अठ्ठावन्नमध्ये शिलाहार शासक मानसिंह याने बांधला होता. या किल्ल्याची उंची ही जमिनीपासून कमीत कमी एक हजार एकशे तीस मीटर एवढा उंच किल्ला आहे. स्थानिक लोक या किल्ल्याला खेलना किंवा खिलना असेही म्हणतात. विशाळगड हा किल्ला मराठा साम्राज्यातील एक महत्त्वपूर्ण किल्ला आहे. बाराशे नऊ मध्ये देवगिरीचा तत्कालीन राजा शिवना यादव याने शिलाहारांचा पराभव करून हा किल्ला ताब्यात घेतला होता. त्यानंतर तेराशे नऊ मध्ये अल्लाउद्दीन खिलजी याने यादवांचा पराभव करून हा किल्ला जिंकला. अशा लढाया विशाळगडासाठी खूप झाल्या. त्यानंतर सोळाशे एकोणसाठ मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध करून पन्हाळा ताब्यात घेतला. त्याबरोबरच विशाळगड म्हणजे त्यावेळेचा खेळणा हा किल्ला आणि पावनगड व रंगणा हे किल्ले महाराजांनी ताब्यात घेतले. त्यामध्येच खेलना या किल्ल्याला महाराजांनी विशाळगड हे नाव दिले. तर त्याचबरोबर विशाळगडावर झालेले प्रकरण आता आपण पाहूया. मित्रांनो, विशाळगडावरती एकशे छप्पनहून अधिक दुकाने आणि घरे आहेत. विशाळगडावरती मुस्लिमसह हिंदूही समाज खूप आहे. मित्रांनो, तेरा जुलैला पावनखिंडीत मधली लढाई झाली होती आणि त्यामुळेच तेरा जुलैच्या अगोदरपासूनच विशाळगडावरती खूप गर्दी जमून होती. त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे चौदा जुलै रोजी संभाजीराजे हे विशाळगडावरती निघाले होते. पण संभाजीराजे हे तिथे पोहोचायच्या अगोदरच तिथे गडाच्या पायथ्याशी म्हणजे गजापूर गावामध्ये भांडण झाले आणि तिथे तोडफोड झाली आणि हेच प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूपच पसरलेलं दिसत आहे. तर तुम्हाला ही छोटीशी इन्फॉर्मेशन कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया अशाच एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय सर्वांना, धन्यवाद.